Friends, good evening. कसे आहेत? मजेत? सगळ्यांना मंदा लढे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर काय म्हणता? तर चला मित्रांनो, आमचं चालले काम. मी चालली बाहेर. बाहेर मीन्स चहा पाणी झाला असेल तुमचा? हो, मग आमचा झाला, आत्ताच झाला. चहा वगैरे झाले, भांडे वगैरे झाले, गॅस वॉटर सगळं क्लीन करून ठेवून दिलं. हे साखरचा डबा आहे, हे ठेवायचे आहे मला आणि संध्याकाळची तयारी करून ठेवली आहे मी. तर इथे हे जे मिरची आहे, ही मिरची भरून बनवायची आहे, भारी लागते. वरण भाताचं कुकर आहे, तांदूळ वगैरे काढून ठेवले. बाहेर जाते म्हणून मला थोडंसं वेळ होऊन जातं, वॉकिंगला जाते.
वॉकिंगला चालले वॉकिंगला.
हां, तर हे बघा, हिमांशू बसला आहे कानकोरात आणि पावसाने काय कपडे वाळतच नाही आमच्याकडे, रिमझिम पाऊस आहे.
कान करतोय.
मग घरात आणून टाकले कपडे हँगरमध्ये. आज मी ह्यांच्यासोबत चप्पल तुटली माझी, तर ह्यांनी मला हा ना मला म्हटले चप्पल नको घेऊ तर बूट घे.
मम्मीला
तर ह्यांनी मला बूट घेऊन दिले. बघा, नवीनच बूट आहे. मी नाही म्हणत होती बूट आणायला, ते म्हटले नको.
अस्सी हजार का जूता है.
<laughs> हे म्हणजे काय म्हणते, कितने हजार का?
अस्सी हजार.
अस्सी हजार का जूता पहनेंगे तो रहेंगे कहाँ?
घर चला जाएगा इसमें.
<laughs> घर चला जाएगा इसमें. देखा नाही मित्रांनो, हे काही पण बोलतोय. हे मला म्हटले बूट घे, बूट घे, म्हणून मी हा सातशे नव्याण्णव सांगितला होता, काहीतरी त्यांनी डिस्काउंट केले,
सहाशेचा बुटे मित्रांनो, कुठं ऐंशी हजार पायात ठेवायचे. आमच्याकडे कुपन होतं.
तर त्यांनी बूट घेऊन दिला. आणि काय आहे, वॉकिंगला आणि पटापट कामावर जायला, इकडे तिकडे जायला परवडते, कारण वेळ होत नाही, पटकन जायचं आणि यायचं. तर मित्रांनो, चष्मा तर माझ्या बाजूलाच राहिला. मला खरं तर चष्मा बनवायचा होता. माझे चष्मा बघा ना, किती किती तुटला आहे बघा, काच तुटले, चार वेळाच तुटला. हिमांशूने काय केलं, फॅविक्विकने जोडतो आणि मी पण तशीच चालवते.
फेविक्विकने जोडतोय आम्ही. पाच रुपयात नाही का चार वेळा जोडलाय आणि इथं हजार रुपयात म्हणजे बदलायचा बघा, पाच रुपयात किती हे झालंय.
महिनाभर झाले, पाच रुपयाचा चष्मा महिन्यावर चालला आहे सध्या. आणि खरं तर नंबर पण वाढलेला आहे. मला आणायचा चष्मा, पण काय करावं, एक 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 वाढत जातं. चप्पल नसती तुटली तर बूट नसते आणले, मग चष्मा आणला असता. ते म्हटलं नको. आणि दोन दिवस काय झालं मित्रांनो, मी मंदिरात आणि बाहेर जरा बिना चपलेनीच गेलती, चप्पल नसल्यामुळं बिना चपल्यानीच गेली. पण ते म्हटले नको असं जाऊ, चला आपण घेऊन येऊ. मग काल त्यांचा पेमेंट झाला, सगळ्यात आधी त्यांनी मला बूट घेऊन दिले. तर चला मित्रांनो, परिस्थिती वेळ निघून जाती, सगळं निघून जातं. काम आहे, संसार आहे, आज हे तर उद्या तसं, आज असं. तर चला, हे माझी मला आमचा व्यायाम करते बसले बसले. चला तर आता सहा वाजले मित्रांनो, मी बाहेर जाते. आणि कमेंट्स करून सांगा बूट कसे आहे, चांगले आहे का नाही, कमेंट्स करून सांगा. तर चला आता मला हे बूट घालते आणि मी सध्या जाते. मग हिमांशू आमचं म्हणते
मम्मीला नवीन भेटला आता मारायला काहीतरी.
तेच तर लग्नाआधी पप्पांचे इथं तेव्हा मी दोनशे आणि तीनशे रुपयाची चप्पल घ्यायची कधीतरी, काही फंक्शन असलं, लग्न कार्य असलं तर. पण आता माझे मिस्टर कधीतरी काय ते मार्केटला गेले की मला हा ना भारीच वस्तू घ्यायला लावता. मी ब्रँडेड.
ब्रँडेड.
मी मागे आळंदीला गेलती तेव्हा दीडशे रुपयाची चप्पल आणली. खरं म्हटलं मी दीडशे रुपयाची चप्पल आणली होती आणि ती चप्पल काय जास्ती दिवस टिकलीच नाही. आणि दीडशे दीडशे रुपयाचे <laughs> नाही दीड हा दीडशे रो दिवस पण नाही ती टिकली.
दिवस पण नाही टिकली.
कमीत कमी दीड महिना गेला असेल. आणि त्याचं नेमकं काय झालं, सोलच तुटला. मग ती काल पाऊस पडला तर अजून त्यात तुटूनच गेली. मग ते फेकून दिली. आणि त्याच्याने काय झालं, मला चिखले वगैरे पण झाले, पाय भिजले खूप. तर मग ते काल आले कामावरून, मला तसेच घेऊन गेले. मला म्हटले स्वयंपाक नंतर कर, आधी चप्पल नाही तर बूट काहीतरी घे. मग त्यांनीच बूट घेऊन दिले आहे. तर चला तर मित्रांनो, आज के लिए इतना ही काफ़ी. बाय.